नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की कोर्टामध्ये सुमित्रा जानकीला विचारतो की त्या रात्री काय झालं ते सविस्तर सांगा. त्यानंतर जानकी बोलते की त्या रात्री मी आणि माझी आई एकमेकींना भेटलो. त्यावेळी ऐश्वर्या माझ्या आईच्या मागे होती आणि माझ्या आईनं आणलेले पोह्यामध्ये ऐश्वर्याने बेशुद्धीचं औषध मिसळलं होतं आणि तिला किडनॅप केलं. तेव्हा ऐश्वर्या जोरात म्हणते की नाही, हे खोटं आहे. जानकी म्हणते की म्हणजे तू पोह्यामध्ये बेशुद्धीचं औषध मिळवलं नव्हतंस? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की कारण त्या दिवशी पोहे नव्हते बनवले, शिरा बनवला होता. त्यानंतर जानकी बोलते की तुला कसं कळलं की त्या दिवशी शिरा बनवला होता? तर मंडळी, ऐश्वर्या स्वतःच्याच जाळ्यात अडकली. तर असं काय आपल्याला पुढील येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.